वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता.
शहादा शहरात अनंत चतुर्दशीच्या दिवशी मिरवणुकांची धामधूम असते. शहरातील गणपती विसर्जनासाठी चार टप्प्यात मिरवणुका निघतात. तीन टप्प्यातील विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडल्या आहेत. नवव्या दिवशी तिसऱ्या टप्प्याच्या विसर्जनात प्रशासनाकडून रात्री दहा वाजेची वेळ देण्यात आली होती, परंतु वेळेचे नियोजन न केल्यामुळे चार गणेश मंडळाचे गणपती विसर्जन मिरवणुकांचा हिरमोड झाला होता. रात्री दहा वाजता वाजंत्री पोलीस प्रशासनाकडून बंद करण्यात आली होती. त्यामुळे आज होणाऱ्या मिरवणुकांसाठी गणेश मंडळांनी वेळेचे नियोजन करणे गरजेचे आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी शहादा शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देऊन गणेश विसर्जन मिरवणुकांची पाहणी केली आहे. आज मंगळवार अनंत चतुर्दशीच्या दिवशी अकरा गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुका निघणार आहेत. यात हिंदू व्यायामशाळा गणेश मंडळ, तो बाजार गणेश मंडळ, क्रांती गणेश मंडळ, भोईराज गणेश मंडळ, एम के क्लब गणेश मंडळ, वृंदावन नगर गणेश मंडळ, गणेश सांस्कृतिक मित्रमंडळ, सुवर्णकाळ गणेश मंडळ, वीर एकलव्य गणेश मंडळ, शनेश्वर गणेश मित्र मंडळ यांचा समावेश आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी रात्री बारा वाजेपर्यंतची वेळ प्रशासनाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यात अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन मिरवणुकांची धामधूम असते, त्यामुळे पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.